प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम मराठी मनाचा मान बिंदू, बहुजन प्रजा प्रतिपालक, कुळवाडी भूषण, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात चाललंय तरी काय? धार्मिक उन्मादखोरांनी नुसता हैदोस घातलाय. या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, शिवरायांच्या काळात हा संपूर्ण महाराष्ट्र 18 पगड जातीचे लोक, सर्व धर्मीय लोक शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये गुण्या गोविंदाने शिवरायांच्या काळामध्ये राहत होती, नांदत होती. त्याच शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आज घडीला नुसता धार्मिक उन्मादखोरांनी उन्माद केलाय. माणसाला माणसापासून तोडण्याची प्रक्रिया वेगानं सुरू झालेली आहे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र, हा महाराष्ट्र संत तुकोबा राया, संत ज्ञानेश्वर माऊली, संत नामदेव यांच्या विचाराने घडलेला हा महाराष्ट्र. परंतु आज या महाराष्ट्रामध्ये काही मुठभर नफरतखोर लोकांनी धिंगाणा घातलाय, धार्मिक उन्माद मांडलाय. या अशा ह्या नफरतखोरांना जाहीर आवाहन आहे, मित्रांनो, तुम्हाला जे काही करायचं ते करा, परंतु आमचा महाराष्ट्र मात्र अशांत करू नका. आमचा महाराष्ट्र हा शांतता प्रिय महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्राच्या शांततेला कुठेही गालबोट लागेल असं निंदनीय कृत्य करू नका. रावण ज्याचे पुतळे दरवर्षी आपण जाळतो, रावणाचे पुतळे दरवर्षी जाळतो, तसे औरंगजेबाचे पुतळे दरवर्षी नव्हे, रोजच्या रोज 10 वेळा पेटवून द्या, आग लावा त्या पुतळ्यांना. ज्या ज्या गद्दाराने आमच्या शिवरायांवरती वार केले त्या प्रत्येक गद्दारांना, त्या प्रत्येक गद्दारांचे पुतळे रोजच्या रोज पेटवून द्या, परंतु आमच्या महाराष्ट्राला पेटवण्याची भाषा मात्र कोणी करता कामा नये. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्तानं नटलेला महाराष्ट्र आहे. महात्मा फुलेंच्या सत्यशोधकी विचारांनी सजलेला हा महाराष्ट्र आहे. शाहू महाराजांच्या समतावादी विचारांनी घडलेला हा महाराष्ट्र आहे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान विचारांनी अग्रेसर असणारा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही धार्मिक उन्मादखोरांची नफरतखोरी खपवून घेतल्या जाणार नाही. ज्या नागपुरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतावादी, विज्ञानवादी, अहिंसावादी बौद्ध धम्माची दीक्षा दिली, त्याच नागपुरात, नागभूमीमध्ये, दीक्षाभूमीमध्ये जो काही प्रकार घडला तो निंदनीय आहे. त्या प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला, खास करून नागपूरच्या जनतेला एक विनम्र आवाहन आम्ही या माध्यमातून करतोय की मित्रांनो, शांतता राखा, कोणत्याही अफवांना बळी पडू नका, कोणत्याही चिथावणीला बळी पडू नका. हा महाराष्ट्र माझा आहे, हा माझ्या शिवरायांचा महाराष्ट्र आहे, तो आम्ही कदापि जळू देणार नाही, असा संकल्प आपण सगळ्यांनी मिळून करूया आणि नफरतखोरांचे जे कोणते कुटील डाव आहे ते हाणून पाडूया. एवढं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र आवाहन करतो. जय भीम, जय शिवराय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.